महाराष्ट्रात 14 ते 18पर्यंत पूर्ण अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर कोकण आणि पूर्व विदर्भामध्ये हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा पाऊस शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण यामुळे ऊसाला दोन पाणी मिळण्याची शक्यता आहे. तथापि विजेच्या कडकडाटासह पाऊस आणि वादळी वाऱ्याचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांनी खबरदारी घेणे आवश्यक आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नगर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, लातूर, उस्मानाबाद, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. जळगाव शहरासह जिल्ह्यात सध्या उष्णतेची लाट सुरू आहे. मात्र गुजरात, राजस्थानातील उष्ण वारे व अरबी समुद्र येणारे वारे व बाष्पयुक्त वारे आता एकाच वेळी जिल्ह्यात प्रवेश करत असल्याने वादळी वाऱ्यासह पावसाची स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे आज 14 मे दरम्यान जिल्ह्यातील काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस हजेरी लावणार आहे असण्याचा अंदाज हवामान अभ्यासक यांनी वर्तवलेला आहे. तरी मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यास Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.